हाय हॅलो नमस्कार आणि welcome Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, खूप जणांचे प्रश्न होते, आंब्याचे व्हिडिओ पाठवलात नाही, आंब्याचे व्हिडिओ पाठवलात नाही. शिवजयंती वगैरे मध्ये जे सलग कार्यक्रम इले त्यात करून माका मुलगी झाली आणि ह्या सगळ्या व्यापात मधले व्हिडिओ जे होते ती भजना वगैरे असल्यामुळे करता येले नाही किंवा ते व्हिडिओ असल्यामुळे अपलोड करता येले नाही. तर आज आपण काय स्थिती आहे ती बघूया. यावर्षी देवगडची स्थिती आहे ती बिकट आहे. निम्म्यापेक्षा जवळजवळ पाव भागावर उत्पादन शेतकऱ्यांचा इला आणि त्याच्यात कशी काय ताळमेळ बसवायचो ही तारेवरची कसरत सगळ्या शेतकऱ्यांची चालली आहे. चला बाग बघूया. तर बागेत साधारण ठिकठिकाणी असे आंबे लागलेत ह्या साईजमधले. तुम्ही जर मोहराचा हिशोब घातलात तर देवगडमध्ये या मोहराच्या वेळी म्हणजे सुरुवातीचा जो मोहर होतो त्याच्या वेळी जो मोहर इलो त्याचेच आंबे असे खैनाखै लागले आणि तेच टिकले. त्याच्यानंतर मात्र जो मोहर इलो तो पूर्ण मोहर बाद झालो, कारण मधी एक हलको पाऊस झालो आणि हलक्या पावसात वगैरे तो मोहर गळून गेलो आणि पुन्हा मोहर येत असा वाटला होता, नुकतो येत होतो, ते दोन दोन तुरे घेऊन काहीतरी इलो आणि नंतर मोहर इलोच नाही. ह्या एक दुसरा झाड हा, हेका बघू शकता असे सुरुवातीचे आंबे लागले आणि ते पुन्हा दुबार फूट झाली. त्या दुबार फुटीमुळे इकडे जो मोहर होतो, आंबे होते ते गळाम पडले आणि जो मोहर होतो त्या मोहराचा असो चोथो झालो हा आणि त्याचे आंबे देखील घाळान गेले. खंयतरी क्वचित असो आंबो एखादो राहिलो आणि दुबार मोहर इलो तो बाद झालो. दुबार मोहर यामुळे बाद झालो की या बागेत जे आंबे होते ते साधारण पन्नास टक्केपेक्षा जास्त आंबे होते. त्यामुळे यावर्षीची कंडिशन लक्षात घेऊन आपण मागचा जो मोहर होतो तो जिए मारून बाद करून टाकलो आणि त्याच्यामुळे हे खै ना खै आंबे होते ते टिकले आणि दुबार जो मोहर होतो तो खराब झालो. त्याच्यात क्वचित काहीतरी एखादो आंबो असो असलो तर तो चांगलो राहिलो. आता सध्या काम खूप कमी आहे देवगडमध्ये. सध्या अशी कंडिशन आहे की कामगारांका काम काय द्यायचा अशी प्रत्येक व्यापाऱ्याची अवस्था झाली आहे. आणि कामगार हे जे असतात हे संपूर्ण महिन्यासाठी ठरवले असतात, म्हणजे सीझनसाठी महिन्यावर पगार असतात, नेपाळी वगैरे असतात त्यांचे. आणि ह्या कामगारांका रेग्युलर काम द्यायचं लागतं, नाहीतर ऐनवेळी जेव्हा सीझनला आंबे काढूचे असतात, घाईचं काम असतं, त्यावेळी कामगारांची टंचाई येतं आणि त्यासाठी हे कामगार सांभाळूचे लागतात. तर कामगारांका काय काम द्यायचं, तर आजचा आपला काम असा की या ठिकाणी तुम्ही बघू शकतास असे जे घड लागतात त्यांका मधना पाना घातली तर चिकटून त्या ठिकाणी कीड लागण्याचा जो प्रमाण असता ता कमी होता आणि दोन्ही आंबे चांगले राहतात. नाहीतर एका जरी आंब्यात कीड लागली तरी दोन्ही आंबे खराब होण्याची शक्यता असता. त्याचप्रमाणे गोडो पडणे म्हणून एक प्रकार असता. गोडो, आता गोडो म्हणजे तुमका काय सांगणार, तर एक खारीचो प्रकार हा, तुम्ही बघू शकतास ह्या आंब्याच्या वरच्या भागात सकाळच्या वेळी दवा प्रमाण हा काय बघता दाखवते थांबा. सकाळची वेळ आणि तुम्ही या फळावर बघू शकतास, बारकाईन बघितलास तर असं पाण्यासारखं दव पडल्यासारखं एक भाग असता आणि जर मोहर असलो झाडावर तर ह्यो जो भाग हा तो चिकट असं होता आणि तो चवीक गोड लागता, त्यामुळे त्याका गोडो म्हटला जाता. याच्यावर पण दिसतं साधारण ओघळ इल्ले. या आंब्यावर पूर्ण बघू शकतास तुम्ही असे ओघळ इले आहेत. जर योग्य वेळी बुरशीनाशकची वगैरे फवारणी नाही घेतली तर या गोड्यावर एक प्रकारची बुरशी वाढता आणि ती नंतर काळसर होता आणि त्याचा रूपांतर खारीत होता. त्यामुळे असा काही नाही की खारच पडाक होई, हे गोडो पडान देखील तुमच्या झाडावर खार पडू शकता. तर यासाठी आपल्या या एक दोन दिवसात पुन्हा एकदा फवारणी घेऊ होई. काही वेळा आपण जर फवारणी करतो तिची रिंग बसता, म्हणजे जो थेंब खाली राहता त्याच्यामुळे असं कलमांका आंबे जे असतात त्याका प्रॉब्लेम होऊ शकता. हे जवळजवळ जातलो ह्याचो काही विषय नाही, पण हे मोठ्या प्रमाणात असू नये. तेलकट औषधामध्ये जेव्हा पावडर बेस औषधं येतात तेव्हा असं प्रॉब्लेम होऊ शकता. तर असे आंबे सगळीकडे थोडे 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 पातळ पातळ लागले आहेत. ह्या एक उदाहरण हा, मागचो मोहर जाळलो आणि ह्यो मोहर पहिलो जो आंबो होतो तो तसोच राहिलो. त्यामुळे सध्या काम चालू आहे की हे जो मोहर हा तेका काठीक मोळ बांधलेलो आणि सगळ्या कामगारांकडून जशी आपण घरात झाडून साफसफाई करतो तशी झाडून झाडूच्या साहाय्याने ह्याच्या वरचा जो मोहर हा तो खाली पाडूचं काम चालू आहे. तर आंबे बघितलात तर ज्या ठिकाणी घन लागले त्या ठिकाणी आंब्याची साईज बारीक होता आणि ज्या ठिकाणी आंबे साधारण पातळ लागले त्या ठिकाणी आंब्याची साईज जरा मोठी होता. तर आंबे अंड्यापेक्षा मोठ्याच्या आकाराचे झाले आहेत आणि हे आता तयार होण्याच्या प्रोसेसकडे जवळजवळ वळले आहेत. ते आता कधी तयार होतात ते आपण बघूया. काही ठिकाणी तयार पण होऊ लागले आहेत. खूप जणांचा प्रश्न असता की तयार आंबे कसे ओळखायचे, तर तयार आंबे जेव्हा होता तेव्हा त्याचं देठ एकतर बसता, म्हणजे देठाच्या ठिकाणी खड्डो पडता, ह्या सगळ्यात मोठा जा लक्षण आता. त्याच्यानंतर तो आंबो साईजला साधारण गोल दिसाक लागता, एकदम चकचकीत असं दिसता, त्याच्यावर एक वरून पॉलिश मारल्यासारखी सफेद पावडर जशी असता तशी येत होता. बघू ह्या ठिकाणी एक ह्यो आंबो तयार होत इलो. आता जर तोडणी असती तर ह्यो काढता पण इलो असतो.
तर ह्यो आंबो आपलो तयार झालो हा, परंतु आपली तोडणी नाही हा आणि घाई करण्यात देखील मजा नाही. यावर्षी आधीच आंबे कमी आहेत आणि जर आपण घाई केली तर पुन्हा त्रास होईल. मागे फळगळचा जो व्हिडिओ दाखवलो होतो तो ह्या झाडाचा होतो, तेव्हा वाटत तर खूप फळगळ होता. पण आता जर तुम्ही ह्या झाड बघितलं तर त्या चारही बाजूनी त्याच्या अंगकाठीच्या मानान जेवढे आंबे स्थिराव हवे तेवढे टिकले आहेत. तर असे आंबे झाले आहेत. इकडे बघितलंस तर कलर येऊ लागलो आंब्याक. एक आठ दहा दिवसांनी आंबे काढूक देखील होतील शोधून शोधून. आणि यावर्षी ह्याची हालत अशी आहे की आंबे काढूक सुरुवात केली की पंधरा वीस दिवसांनी आंबेच संपणार आहेत. असे काही ना काही पातळ पातळ ह्या झाडावर आहेत. तर तुम्ही बघू शकता आपलो साधो जो मोळ असता त्या एका मोळाचे दोन भाग केले आहेत आणि गडका जी आपण काजू वगैरे काढूक वापरतो तशी गडका बनवली आणि गडकेच्या पुढच्या बाजूक ह्यो मोळ बांधलेलो हा. ज्यावेळी फक्त मोहर असता तेव्हा या गडकेच्या साह्यान जी झाडात ती हलवली जातात आणि ज्यावेळी असे आंबे असतात आणि त्याच्यावरती मोहर असतात तेव्हा जर हलवली तर आंबे पडण्याची शक्यता असतात किंवा पडतातच. त्यामुळे अशा ह्या मोळान जो मोहरा तो हलको हलको झाडलो जाता, त्याच्यावर हळू मारली झाडू की तो ॲटोमॅटिक गळता आणि साफ होता झाड. तर यासाठी देखील असे पातळ पातळ आंबे आहेत. आपल्या इतर बागेच्या तुलनेत ह्याच बागेत साधारण आंबे असे हे पन्नास टक्केपर्यंत दिसतात. बाकीच्या बागेत काही बागेत तर जाऊची देखील गरज नाही आंबे काढू अशी अवस्था. त्यामुळे नाहीतर तुमका असा वाटत की हो माणूस सांगता आंबे नाहीत आंबे नाहीत आणि व्हिडिओत तर खूप सारे आंबे दिसतात, पण आंब्यांची कंडिशन ही अशी आहे. इकडे ही दोन चार झाडा सलग लागली आहेत आणि असे जरी आंबे असले तरी बऱ्यापैकी आहेत, परंतु हे जे आंबे आहेत हे सगळे सध्या म्हणजे एक पंधरा दिवसांनी कंटिन्यू सुरू होतील. आणि काढूक सुरुवात केल्याच्या नंतर तुम्ही साईज जर बघितलास एकाच मोहरातले असल्यामुळे किती जरी मागे पुढे करून काढले तरी दुसऱ्या ते तिसऱ्या फवारणीत संपूर्ण आंबे संपणारच. पहिली पेटी आपण जी काढणार ती शोधून ह्या इकडनं दोन आंबे तिकडनं दोन आंबे अशी करून काढतो आणि त्याच्यानंतर जे जे आंबे काढूची प्रोसेस असणार ती एक पंधरा दिवसाच्या प्रोसेसमध्ये सगळे आंबे संपणारच. त्यामुळे तसे काही फारसे आंबे नाहीत यंदा. आंबे साधारण आता मोठे झाल्यामुळे किमान थोडेफार दिसतात तरी, परंतु अशी कंडिशन आहे. तुम्ही जर बागेत तुमचं काम चालू असला तर ह्यो बघू शकतास.
जेव्हा आंबो असो एक बाजूचो खराब होता, सुकता, दुसरो आंबो असता तेव्हा तेका जर नाही पडला तर तो तुमच्या जुन्या आंब्याक डाग करू शकता. बघू शकता या ठिकाणी छोटोसो डाग हा, ह्यो इतर औषधांनी फवारणी वगैरे करून जाऊ शकता, परंतु तोच अजून चार दिवस जर गेले आणि डाग डार्क झालो की नंतर तो जात नाही. स्पॉटलेस आंबे तुमचे जे म्हणतो आपण, असे स्पॉटलेस आंबे जर असले तर त्याचा दर वाढता आणि महत्त्वाचा म्हणजे खाणाऱ्याक किंवा गिऱ्हाईकाक दिसाक तो आंबो बरो दिसता. त्यासाठी आपण फवारणी वगैरे करताना लक्ष देऊच लागता. स्पॉटलेस आंबे जेवढे चांगले येतील तेवढे चांगले. तर अशा प्रकारे सगळे आंबे आहेत, जे उन्हाचे आंबे आहेत त्यांका कलर येऊक सुरुवात झाली आहे. आणि याच्यावर आता औषध फवारणी काय करायची किंवा औषध फवारणी करायची की नाही असं सगळ्यात मोठं एक प्रश्न असता. हे मागचं मोहर बघू शकतास, पूर्ण बाद झालो. आणि ह्या मोहरामुळे पहिले जे आंबे होते त्यांका ताण इलो थोडो, त्याच्यात थोडी घळ देखील झाली. परंतु आता जर तुम्ही म्हणशाल घळ होत काय, तर आता गळ होणार नाही हा. आणि मोहर येत काय म्हटलं तर मोहर येण्याची शक्यता आता जवळजवळ कमी झाली आहे. जर थंडी पडली असती आणि चढिये वारे लागले असते तर कदाचित मोहर इलो असतो. असे घड असले तर पाना घालून ठेवा, परंतु आता मोहर येत ह्याची शंका जवळजवळ संपुष्टात येत इली आहे. आणि झाडावरचे जे आंबे आहेत ह्यांका सध्या आता काढण्याची प्रोसेस जवळ इल्ली असल्यामुळे झिरो बावन्न चौतीस वगैरे न वापरता डायरेक्ट झिरो झिरो पन्नास वापरा शेवटची फवारणी म्हणून. विद्राव्य खत, त्याचबरोबर इतर तुडतुड वगैरे काही नसलो जरी तरी कमी टक्केवारीतला साधारण सतरा टक्केवारीतला वगैरे इमिडाची थोडं तरी डोस त्याच्यात ठेवा, जेणेकरून मागे काहीतरी येणारी पालवी किंवा एखादं मोहराचं तुरो ह्यो संपूर्ण झाडाच्या आंब्यांवर तुमच्या खार पाडू शकता. आणि एखादा कीटनाशक जेणेकरून ज्या आंब्यांचे घड आहेत किंवा दोन दोन आंब्यांचे संच आहेत त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचो किडीचो वास होऊ नये यासाठी कीटकनाशक, कीटनाशक अशी तीन औषधं जरी घेऊन मारलात तरी खूप झाला. आणि स्वच्छता ठेवा आणि हळूहळू हे जे आंबे आहेत ते आता आपण काढूक सुरुवात करणार आहोत. तर एवढी काळजी घेतलं तरी भरपूर झाला. हे आंबे आता एवढी साईज झाली आहे त्यामुळे गळणार तर नाही याची शंभर टक्के गॅरंटी. ह्याची फक्त वन्यजीव जे वांडर वगैरे त्यांच्यापासून संरक्षण करा. आणि ज्या ठिकाणी ऊन पडणारा त्या ठिकाणावरून चट्टे पडून उन्हामुळे किंवा वातावरणा बदलामुळे पडू शकतात. या ठिकाणी खार पडली होती पण आपण त्याच्यात योग्य ती फवारणी केल्यामुळे आंब्यावर बघितलात तर खार नाही आहे.
ह्यो इकडे गोडो पडलो हा, अजून ओलो हा. एवढ्यातच जर बुरशीनाशक नाही घेतला, महत्त्वाचं म्हणजे बुरशीनाशक मी सांगायला विसरलं आहे फवारणीत, तर बुरशीनाशक देखील घ्यावा. अशा प्रकारे बागेची कंडिशन हा. तर चला टाटा बाय बाय. तुमका देखील व्हिडिओची वाट बघत होतास, तो व्हिडिओ पाठवलाय. माझ्या पण डोक्यावरचो ताण जो होतो थोडं थोडंसं कमी झालो. चला पुन्हा नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओत.